नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवी. नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवी, चांगलाच रडवी. बदा बदा बदा. बघा, हे पडलं तर आउट झालो मी. ए हन हन र या. हन र. बाबा, पडू दिलो नाही मी, धरलो. आणि प्रभाकर दादा, जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का? बघा, मी जेवण करून डब्बा रिकामी केलं बघा आज. तुमचं जेवण झालं का? रिंग रिंग रिंग. कसं बसला डब्बा बघा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा, बोला. सन र हट या या. बैल तिकडे तिकडे चाललंय बघा. हट या या. सन र. रिकामा. हो दादा, रिकामी केलो मस्त. या या. तुम्ही पण केलं रिकामा डबा का? बर. हट या. ट्राय चल. तुम नहीं आना, मुझे न बुलाना, हारेगा दुनिया तो ना. या. मग दादा, शाळेची सुट्टी झाली का नाही? 4 वाजता सुटते वाटतं शाळा. अरे अरे हनुमा अरे. चाय पिलो का? चाय पिताय का? बर बर, प्या प्या चाय. आमचं चाय होत आहे बघा रात्री 7 वाजता. टॅनटॅन म्हणताय. आता आमचं जेवण. हे डब्बा न्यायला अवघड, पण जेवायला चांगलं. घरी जाताना अवघड होत आहे बघा. 12 वाजता. 12:30 वाजता सुटली.
हे हे ते आहे ते. परीक्षा आहे का? बाय बाय. हट या या. मला थोडं मराठी वाचताना कन्फ्यूज होते. आम्ही या ಊರು ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ? या या ट्र. या या. आमच्या इकडे पाऊस येतोय जरा जरा. आभाळ आलाय भरपूर. थेंब आले थोडे चार. मला वाटतं अजून पाऊस येईल. आभाळ लय चाललंय. काही हरकत नाही. बर बर. जैसा जमता है वैसाच बघा दादा हमारा. हम खेत में काम करने वाले, खेती खेती वाले हैं हम. जरा चुके तो माफ करना. दिल नहीं देना किसी से नहाना, मारेगा दुनिया तहाना. दादा तुम्ही मस्त बोलता, कॉमेडी करता, खूप छान हसवतात. आवडतं तुमचं मला बोलणं खूप. नाही, असंच तुमच्यासारखं माणूस हसत खेळत असलं ना, एकदम छान वाटतं मला पण. कारण की माणसाची काय टेन्शन, बीपी, शुगर जे काय असतं ते एकदम लेवलमध्ये असतं बघा. काही लोकांना बीपी शुगर भरपूर असतं. मग ते काय लोक भरपूर टेन्शन घेतल्याबद्दल त्यांचं टेम्परेचर वाढतं बीपीचं. आणि तुम्ही जे बोलता खूप छान हसवायचं, काहीतरी मधी मधी हसवण्याचं म्हणा, काही पण असं एकदम मस्त वाटतं तुमचं बोलणं. खरंच.
तुमचे मी शब्दाकडं खूप लक्ष देतो मी, कारण की तुमचे शब्द काय एक मार्गदर्शन मार्गदर्शन करतात तुमचे शब्द. तुमचे शब्द खूप छान आहेत ऐकण्यासारखे. खरंच तुम्ही छान बोलता दादा. मला तर तुमचं बोलणं खूप आवडतं दादा. अरे गताना है सारा जमाना. झोपडीत माझ्या निघतोया सोन्याचा देवीचा राजा करतो सलाम. बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. अजून लाईक कोणी पण नाही केलेलं आहे बघा, करून घ्या. आणि छान छान कमेंट करा, मस्तपैकी लाईक करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. बापरे. मारगताना सारा जमाना कल नहीं आना बुलाना. आ. हमारी गाय कहाँ गई है?
हमारी गाय कहाँ गई है? गई गई कहाँ गई? ओ गई गई कहाँ गई?